डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा,
लहुजी वस्ताद साळवेंचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लहुजी वस्ताद साळवे, शाहूजी महाराज यांना अभिवादन करून मी मातंग समाज अध्यक्ष अण्णाभाऊ साठेनगर अजय दादा लोखंडे आपल्या सर्व जयंती समिती, आपले अण्णाभाऊ साठेनगरची जयंती समिती अध्यक्ष संतोषभाऊ ठोकळ, उपाध्यक्ष मुकेशभाऊ कांबळे, सचिव रवींद्रभाऊ गायकवाड, तसेच आमचे कार्यक्रमाचे जे जयंतीचे खजांची श्यामभाऊ गोरडे व ज्येष्ठ कार्यकर्ते मनोज भाऊ लोखंडे यांच्या उपस्थितीत आज सर्व भुसावळ शहरातील मातंग समाज व बौद्ध समाज व मेहतर समाज यांना आम्ही आमच्या मातंग समाजातर्फे आवाहन करतो की आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अण्णाभाऊ साठेनगर येथून भव्य मिरवणूक निघणार आहे व या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. तरी त्या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजायला सर्वांनी हजर राहावे असं व उपस्थित सर्व समाज बांधवांनी व मातंग समाजाने, भुसावळचे शहर भुसावळ शहर मातंग समाजाने सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे व अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यास सहकार्य करावे असे आम्ही मातंग समाजातर्फे आवाहन करतो.
सर्वप्रथम सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज इथे अण्णाभाऊ साठेनगरमध्ये जयंती अशी साजरी करताना आम्ही एकशे पाचवी जयंती अण्णाभाऊ साठेंची ऐतिहासिक राहायला पाहिजे. सगळे नऊ तरुण मुलं आणि सगळ्यांची आमची विनंती एक सर्व मातंग समाजाला का एक महिना एक तारखेला सहा वाजता सर्व समाज बांधवांनी असा रस्ता जाम करावा, अशी गर्दी करावी, कारण का सगळे कार्यकर्ते रात्र दिवस कामाला लागेले आणि जयंती आपली साजरी करण्याची व ह्याच्यात लागेले. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो का येणाऱ्या एक तारखेला सहा वाजता सर्वांनी उपस्थित राहावा. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.